तर नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत आपण. लाडक्या बहीण योजना या योजनेचा 6वा हप्ता प्रत्येक महिलेच्या अकाउंटला जमा होत आहे. तर मित्रांनो, आपापले अकाउंट आपण चेक करून घ्यायचे. लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तर 24 तारखेपासून पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलेले आहे मित्रांनो, या पहिलाही व्हिडिओ आपला त्या विषयावर होता आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी आपल्याली पूर्ण डिटेल्स दिलेला आहे, पैसे कधी पडले आणि कधी नाही. तर बऱ्याच महिलांची अशी अडचण आहे की बऱ्याच महिलांना याचे पैसे पडलेले नाहीत. मग त्यांचा अर्ज बाद झाला की काय झाला हेही चेक करण्यासाठी पुढचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकणार आहोत, तेही चेक करायचं. मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी पैसे उचलून लवकरात लवकर घ्यायचे. मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करायचं. तर ज्या महिलांच्या काही अडचणी असतील त्या कमेंट करून विचारू शकतात. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा डिसेंबरचा हप्ता आलेला आहे. तर हे जानेवारी फेब्रुवारी हप्ते आपलेली कंटिन्यूमध्ये चालू राहणारच आहे असे शासनाने घोषित केलेले आहे. तरी मित्रांनो, लाडक्या बहिणीचा ज्या महिलाच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीत त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आधी सुरुवातीला जाऊन आपलं KYC, आपलं अकाउंट चालू आहे का हे चेक करून घ्यायचं आणि आपला फॉर्म व्यवस्थित आहे का, म्हणजे आपला फॉर्म कोण त्रुटी किंवा बाद तर झाला नाही का याची माहिती करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, याची माहिती कशी करून घ्यायची ही मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेलंच आहे, तेही आपण चेक करायचं. आपला अर्ज बाद झाला की नाही झाला हे लवकरात लवकर चेक करून घ्यायचं. झाला असेल तर आपला व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि माहिती मिळवून घ्यायची की काय करायचं काय नाही. तर मित्रांनो, अशीच माहिती आपल्या चॅनलवर येत राहील. लाडकी बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी. धन्यवाद मित्रांनो.